हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही, बिलकुल पण टाईम लागत नाही. व्हिडिओ छोटासा आहे, नक्कीच पहा. ते इथे कुकर गॅसवर मी ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी दीड पळी तेल टाकले बघा. तेल आपलं छान गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे आणि जिरं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकायचं आहे आणि अद्रक हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी कांदा टाकून घेते बघा, उभा कांदा कट करून घेतलेला तो टाकून घेणार आहे. आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. कांदा छान परतल्याच्या नंतर आपल्याला पुढे मग मैत्रिणींनो ही रेसिपी नक्कीच बघा, खूप झटपट होणारी आहे. ते इथे टमाटर टाकून घ्यायचे आपल्याला बघा, मी एक टमाटर बारीक कट करून घेतलेला तो टाकून दिलाय आणि सर्व तेलावर छान परतून घ्यायचे बघा. त्यानंतर एक बटाटा घेतला होता, त्याच्या छो छोट्या छोट्या फोडी करून घेतल्यात, ती पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायच्यात बटाट्याच्या फोडी. आणि सर्व छान हलवून घ्यायचे एकदा. थोडासा हिंग टाकून घ्यायचे आपल्याला. हिंग टाकून झाल्याच्यानंतर परत मिक्स करायचे सगळं. थोडंसं अद्रक किसलेलं मी ते पण टाकून घेतले. हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडी मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे धना पावडर मी एक चमचा टाकला आहे बघा आणि अर्धा चमचा मी बेडगी मिरची पावडर कलरची ती टाकली. थोडंसं लाल तिखट टाकलं एक चमचा. तुम्ही तुमच्या अंदाजे तिखट कमी जास्त करू शकता. आणि किचन किंग मसाला थोडासा टाकून घेतला आहे मी एक चमचा. तर हे मसाले सर्व आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत बघा. हे परतल्याच्या नंतर आपल्याला इथे तांदूळ टाकून घ्यायचे. मी एक डब्बा तांदूळ घेतलेले आहे आणि थोडी त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे.
ते सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे बघा. थोडी मुगाची डाळ टाकली ना भात खूप छान होतो हो. तर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे आता. त्यानंतर इथे थोडी कोथिंबीर आपण टाकून घेऊया. स्वच्छ कोथिंबीर बघा मी धुवून बारीक चिरून घेतलेली. कोथिंबीर पण आपल्याला सर्व भातावर हलवून घ्यायची चांगली. थोडे शेंगदाणे आपण टाकून घेऊया. कसं दाताखाली आले की खायला छान वाटतात ना, म्हणून थोडे शेंगदाणे अख्खे टाकून घ्यायचेत आपल्याला. तर पाहू शकता एक डब्बा मी तांदूळ घेतलं होतं, त्याला दोन डब्बे तुम्ही पाणी टाकायचे. दोन डब्बे पाणी टाकल्याच्या नंतर भात एकदम आपला असा मोकळा फडफडीत होतो. प्रमाण एकदम परफेक्ट आहे याचं. तर हे सर्व छान मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे बघा. मीठ टाकून झाल्याच्या नंतर परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. मैत्रिणींनो परत एकदा सांगते, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहत जा, कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा मला. तर आता आपण झाकण लावून घ्यायचे आणि ह्याच्या तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. तर पाहू शकता मैत्रिणींनो, कुकर थंड झालेला आहे आपला, तर खोलून बघायचं आहे आपल्याला. खूप असा मस्त भात आपला मोकळा झालेला आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. बाय मैत्रिणींनो.